मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविले?
ये रहे आपके option.
A Pune, B Nagpur, C Meerut, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई. पुढचा प्रश्न, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण?
ये रहे आपके option.
A Baba Amte, B Acharya Vinoba Bhave, C Maharshi Karve, D Mahatma Gandhi. उत्तर आहे बी आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चावडी, बी महाल, सी कचेरी, डी सज्जा. उत्तर आहे डी सज्जा. पुढचा प्रश्न, टिंबटिंब जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात.
ये रहे आपके ऑप्शन।
ए मुख्य कार्यकारी अधिकारी, बी जिल्हाधिकारी, सी जिल्ह्याचे पालकमंत्री, डी जिल्हा परिषद अध्यक्ष. उत्तर आहे सी जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. पुढचा प्रश्न, कोणत्या योजनेनुसार संविधान सभा स्थापन करण्यात आली?
ये रहे आपके ऑप्शन।
ए माउंट बॅटन योजना, बी सायमन कमिशन, सी त्रिमंत्री योजना, डी यापैकी नाही.
उत्तर आहे सी, त्रिमंत्री योजना. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे पहा. मी दिवसाचा राजा पण प्रकाश माझा नाही, सूर्य आला की मी नाही, कोण आहे मी? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.